न्याय म्हणजे सत्याचा विजय.
पण सत्य शोधायचं कसं?
न्यायासाठीचा प्रवास सोपा आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का?
कायद्याचे गूढ उलगडणार,
सत्य समजावून सांगणार तज्ञ वकील.
महत्वाच्या कायद्यांपासून ते गुंतागुंतीच्या प्रकरणांपर्यंत
स्पष्ट उत्तर, ठोस मार्गदर्शन, एक व्यासपीठ.
एक व्यासपीठ जिथे प्रत्येक प्रश्नाला मिळेल योग्य उत्तर.
लवकरच येत आहे कायद्याचा नवा कट्टा, फक्त BBS news network,
24 तासवर, जिथे प्रत्येक शब्दाला असतो न्यायाचा आधार.
न्यायाचा आधार.
भगूर येथील भगूरपुत्र क्रांतीसूर्य स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची 142वी जयंती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भगूर येथील स्वातंत्र्यवीर सावरकर पवित्र भूमीत स्वातंत्र्यवीर सावरकर जयंती उत्सव समितीच्या वतीने बुधवारी 28 मे रोजी स्वातंत्र्यवीर वीर सावरकर यांची भव्य दिव्य ग्रंथदिंडी शोभायात्रा भगूरमध्ये काढण्यात आली. या ग्रंथदिंडी पालखी शोभायात्रेचे नियोजन कवी रवींद्र मालुंजकर, विजयनगर येथील गजानन महाराज भजनी मंडळ, नारायणराव आडके व सहकारी, महाराष्ट्र केसरी पैलवान प्रवीण पाळदे यांचे मर्दानी खेळ, मल्लखांब शिष्यवृंद, इगतपुरी येथील मैदानी खेळ, नाशिक येथील गुलालवाडी येथील बाळासाहेब देशपांडे यांचे ढोल पथक आणि कवी, प्रशासक, लेखक यांची सवाद पालखी शोभायात्रा मध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांचे छोटा पुतळा व पुस्तकेंसह यावेळी खुल्या जीपमध्ये अभिनेते भाऊ कदम, ठाण्याचे आमदार संजय केळकर व कार्यक्रमाचे अध्यक्ष दीपक बलकवडे हे चाहत्यांचे लक्ष वेधून घेत होते. तसेच शोभायात्रा मार्गावर रांगोळी काढण्यात आली होती. सावरकर प्रेमी आणि समितीचे सदस्य पुरुषांनी मी सावरकर अशा भगव्या टोप्या तर महिलांना भगवे फेटे या ग्रंथदिंडी प्रसंगी परिधान केले होते. या शोभायात्रा प्रसंगी समितीच्या सदस्यांसह सावरकर प्रेमींनी ढोल ताशा आणि संबळाच्या तालावर ताल धरला होता. सावरकरांची ही ग्रंथदिंडी शोभायात्रामध्ये देशभक्ती तुझे नाव सावरकर सावरकर, राष्ट्रभक्ती तुझे नाव सावरकर सावरकर, वंदे मातरम, भारत माता की जय असा जयघोष करत सावरकर प्रेमींनी परिसर दुमदुमून सोडला. वृक्षमित्र तानाजी भोर यांच्या हस्ते ग्रंथदिंडी शोभायात्रेचे श्रीफळ फोडून सकाळी 8 वाजता गायकवाड गल्लीपासून सुरुवात होऊन मेन रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक, मारवाडी गल्ली मार्गे सावरकर स्मारक मार्गे बलकवडे पतसंस्था मार्गे तेल गल्ली, बंजर गल्ली, शीतळादेवी, इंदिरा चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी या ग्रंथदिंडी पालखी शोभायात्रेची सांगता करण्यात आली. याच ठिकाणी व्यासपीठावर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नाशिक परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक दत्ताजी कराळे, अभिनेता भाऊ कदम, ठाण्याचे आमदार संजय केळकर, अभिनेते शरद पोंक्षे हे उपस्थित होते. यावेळी पोलीस दत्ताजी कराळे, आमदार संजय केळकर व अभिनेता भाऊ कदम यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्याचे पूजन करून मान्यवरांनी अभिवादन केले.
आणि उपस्थित मान्यवरांचा सत्कार समितीचे सर्वश्री रमेश पवार, दीपक बलकवडे, अनिल पवार, शेखर बागडे व समितीच्या सदस्यांच्या वतीने सावरकरांची प्रतिमा, शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. तर वरील उपस्थित मान्यवरांच्या हस्ते भगूरमधील स्वातंत्र्य सैनिकसह भगूर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष व इयत्ता 10वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. या शोभायात्रा प्रसंगी एकनाथराव शेटे, प्रेरणा बलकवडे, सचिन ठाकरे, मधुसूदन गायकवाड, दिनकर पवार, तानाजी भोर उपस्थित होते. भगूर पुत्र विनायक दामोदर सावरकरांच्या या सोहळ्याप्रसंगी भगूरसह पंचक्रोशीतील बंधू भगिनींनी हजारोंच्या संख्येने उपस्थिती लावली. हा जयंती सोहळा यशस्वीतेसाठी सावरकर जयंती उत्सव समितीचे सर्वश्री रमेश पवार, शामराव शिंदे, शेखर बागडे, उत्तम शिंदे, उत्तमराव जाधव, हेमंत हेंबाडे, ज्ञानेश्वर गणोरे, अमोल वालझाडे, निलेश हेंबाडे, गजानन कातकडे, वसंत पाटील, अविनाश कातकडे, प्रशांत कापसे, मंगेश बागडे, शैलेश उदावंत, श्याम भागवत, रवी येरम, मृत्युंजय कापसे, राजभाऊ सोनवणे, सुनील थोरात, राजेंद्र बागडे, रवी महाले, तानाजी करंजकर, काकासाहेब देशमुख, तानाजी भोर, विक्रम सोनवणे, प्रसाद अडके, प्रताप गायकवाड, विशाल बलकवडे, दीपक देशमुख, प्रमोद जाधव, किशोर गायकवाड, संभाजी देशमुख, मंगेश करंजकर, सुमित चव्हाण, पंकज शेलार, सुभाष जाधव, राजेंद्र जाधव, उत्तम आहेर, चंद्रकांत कातकाडे, अमर शिरसाट, अशोक मोजाड, चेतन बागडे, कैलास भोर, निलेश ठाकूर, शिवाजी घुगे, संदीप कुंडारिया, सुनील कासार, सचिन हेंबाडे आदींनी परिश्रम घेतले. Bharat Chavan, BBS news, Bhagur, Nashik.
त्याचबरोबर धनराज राजेंद्र चव्हाण, दिव्या सचिन खर्डे, प्रियांका संदीप कुंडरिया या सर्वांनी आपण अध्यक्ष, त्याचबरोबर या सोहळ्यासाठी खास उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक विशेष पोलीस महानिरीक्षक आदरणीय दत्ताजी कराळे साहेब, अभिनेते भाऊजी कदम,
काका जवळ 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 इकडे समोर. ओके.
शेखर भाऊ इकडून आहे ना, भाऊच्या बाजूने.
सर्वांनी बालाजी मंदिर या ठिकाणी नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे.
मागे मागे.
सर्व सावरकर भक्तांनी बालाजी मंदिर येथे नाश्त्याची
फोटो फोटो घे, फोटो घे, घ्या घ्या घ्या. आला सर, आला आला.
लंजीजी पोक्षे साहेब, शरदजी पोक्षे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. सावरकर समितीच्या वतीने त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. तसेच या कामी आम्हाला ज्यांनी सहकार्य केले ते मनसेचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय अंकुश भाऊ पवार यांचा आम्ही या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. यानंतर समिती आधारस्तंभ सेवानिवृत्त DYSP साहेब रमेश पवार साहेब हे पोंक्षे साहेबांच्या या ठिकाणी शाल देऊन सत्कार करतात. त्याचप्रमाणे स्वातंत्र्य सावरकरांचा पुतळा त्या ठिकाणी सावरकर समितीच्या वतीने आपण देत आहोत.
पूर्ण देशामध्ये अतिशय उत्साहाने साजरी केली जात आहे. या समितीच्या निमित्तानं आपल्या भगूरमध्ये आलेले पोलीस उपनिरीक्षक, महानिरीक्षक कवाळे साहेब, ज्येष्ठ अभिनेते भाऊसाहेब कदम, त्याचप्रमाणे आमदार संजय केळकर आणि या ठिकाणी आलेले सर्व सावरकरप्रेमी, आज या ठिकाणी मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि या समितीला मागील 40 वर्षाचं जे गुणगान लागलेलं आहे त्या समितीच्या निमित्ताने आज इथे कार्यक्रम साजरा होत आहे. या समितीच्या कार्यक्रमामध्ये विविध प्रकारचे मान्यवर येऊन गेले आहेत. खूप लोकांनी
ओके ओके, घ्या पटापट, घ्या पटापट.
या ठिकाणी होत आहे. संजय केळकर यांचं स्वागत आहे.
वीरांच्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं भगूर या गावी, ज्या गावामध्ये स्वातंत्र्यवीरांनी स्वातंत्र्याची ज्योत ज्वलित केली, या गावामध्ये आज मला येण्याचा योग आला. या ठिकाणचं आयोजन नियोजन अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी मिरवणूक काढली होती आणि भगूर हे गाव जे आहे ते जगाच्या नकाशावर गेले. स्वातंत्र्यवीरांनी ज्या पद्धतीने पराकाष्ठा केली, स्वातंत्र्याकरता त्याग केला, तो अभूतपूर्व होता, अवर्णनीय होता आणि त्याच्यामुळे त्यांच्या या जन्मस्थानी जयंतीच्या निमित्ताने ही सगळी ग्रामस्थ मंडळी, या ठिकाणचे सगळे अधिकारी हे अतिशय जोमाने उत्साहाने हा जयंतीचा कार्यक्रम साजरा करतात. हा अतिशय उल्लेखनीय बाब आहे. या ठिकाणी पुढच्या काळामध्ये स्वातंत्र्यवीरांच्या संबंधातल्या सर्व त्या ठिकाणी आपल्याला माहिती होईल अशा प्रकारचं म्युझियम होण्याकरता देखील शासनाकडे मी स्वतः पाठपुरावा करणार आहे.
सावरकरांच्या 142व्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी येण्याची संधी मिळाली. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या मूर्तीचं, त्यांच्या वाड्याचं दर्शन घेतलं. ज्या मातीमध्ये क्रांती रुजली अशा मातीचं दर्शन घ्यायचा योग आला. ज्या सावरकरांनी सागराला गवसणी घातली त्या सावरकरांच्या जयंतीला आज खऱ्या अर्थाने आशीर्वाद देण्यासाठी वर्षा देवी सुद्धा पावसाच्या रूपात या ठिकाणी आली आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांना त्याकडे आपण दुर्लक्ष केलं ते थोडीशी खंत वाटते, परंतु सावरकरांचा विचार, त्याची प्रेरणा, सावरकरांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये नाट्य, कला, कविता, साहित्य, भाषाशुद्धी, इतिहास संशोधन, साध्या शिपायांच्या बंडाला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य समर कसं आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला. आयुष्याच्या 19व्या वर्षापासून जवळजवळ 54व्या वर्षापर्यंत पूर्ण तारुण्य जेल, स्थानबद्धता, विलायत्यात काढून सुद्धा क्रांतीची बीजे पेरली. स्वातंत्र्यवीर सावरकर फक्त क्रांतिकारक नव्हते, तर ते क्रांतिकारकांचे सुद्धा पण एक प्रकारचे अग्रसेनानी होते. इतर सर्व क्रांतिकारकांना खऱ्या अर्थाने स्फूर्ती मिळाली तर ती सावरकरांच्यामुळे आलेली मिळाली आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचाराचा थोडा जरी वसा आणि वारसा आपण टिकू शकलो तर निश्चितच हे देश, हे राष्ट्र फार मोठं होईल. आणि स्वातंत्र्यवीर सावरकर हे भगूरपुत्र तर आहेतच, पण ते आधी भारतपुत्र आहेत असं मला प्रामाणिकपणे वाटतं.
पहिल्यांदा मला खूप आनंद होतो की भगूर या गावी मी आलो, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं गाव, आणि तो योग मला मंगेशजी यांनी दिला आणि कमिटी यांचे आभार की त्यांनी मला इथे बोलवलं. पावसामुळे माझं मनोरंजन लोकांचं करता आलं नाही मला, पण मला भगूरच्या सर्व लहानापासून ते वयस्कर सर्व माणसांनी खूप प्रेम दिलं. कारण पावसामुळे मला इथे शो करायचा होता नाटकाचा, तो करता आला नाही, त्याबद्दल मी क्षमस्व. पुढच्या वेळी नेक्स्ट टाइम नक्की नाटक करीन आणि मला असंच बोलवा हीच अपेक्षा.
नाशिक महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होणे.